थोडा आता शांतता बाळगा, लय भारी कुस्ती आहे. अर्जुन गादेकर जयपूर, पांडुरंग गादेकरचा चिरंजीव आणि अमोल चव्हाण पैलवान मोप मधुकर पैलवानचा चिरंजीव सराव करतो अमोल. कुस्ती सम्राट असलम काजीचा पठ्ठा. कुस्ती पॉइंटवर 3 मिनिटांमध्ये जो पहिला गुण घेईल तो विजयी. ऋषिकेश कुपटी आणि महबूब ही कुस्ती गुणावर लागलेली आहे. पलीकडचा अमोल पैलवान ज्यांना 2 वर्षापूर्वी
हे सातवे बक्षीस सोपान काळे सोबत ज्या पैलवानाने कुस्ती केली ते पराभूत पैलवाने 10% घेऊन जावे मंडळाकडे.
सोपान काळे सोबत कुस्ती प्रकाश जामनाईकची झालेली. प्रकाश जामनाईक आपण माननीय राजेंद्र चव्हाण साहेब संस्थापक अध्यक्ष यांच्याकडे जाऊन आपलं 10% घ्यायचे बक्षीस. चला पंच रेफरी फिरत राहा चव्हाण सर. चौथं बक्षीस माननीय शैलेश विलास चव्हाण सहाय्यक लेखाधिकारी भंडारा व माननीय प्राध्यापक स्वप्नील मोतीराम चव्हाण वर्धा यांच्यातर्फे चौथ्या नंबरचं बक्षीस. चला पैलवान, चला पैलवान तयार राहायचंय. विजय शिंदेवार आणि शिरपूर वासिम शाहरुख पठाण, शाहरुख पठाण. हा पहिल्या नंबरचा सेमी फायनल. चला लवकर. हे दुसऱ्या नंबरचं पलीकड तिसऱ्या नंबरचं चौथ्या नंबरचं सेमी फायनल चालू आहे. इकडं मंगेश दादा करंजा कुस्तीला पंच आहे, ते 2 नंबरचं सेमी फायनल. रवी पैलवान फायनल मध्ये जाऊन बसलेला आहे. आता अर्जुन की अमोल फायनलला जाणार याचा फैसला चालू आहे. तिकडं नानाजी बेलेच्या कुस्तीला पंच आहेत. आशिष हिंगोली फायनल मध्ये जाऊन बसलेला आहे. ऋषिकेश कुपटी आणि महबूब वासिम या दोघांपैकी कोणता पैलवान फायनलला जाणार याचा फैसला चालू आहे. नानाजी बेले सर, टायमिंग किती बाकी आहे सांगा तेवढं. कुस्ती गुणावर आहे, कुस्तीच पहा फक्त आता.
शाहरुख पठाण आणि विजय शिंदे वारा ही कुस्ती अनेक वेळा झाली. विदर्भातली सगळ्यात घातकी कुस्ती. अजीजभाई पठाण आणि नफीस पैलवान त्या कुस्तीला पंच होते. शाहरुख पठाण आणि विजय शिंदे ती कुस्ती अनेक ठिकाणी झाली. शिरपूर जैनला झाली, तिथं मी समालोचन कॉमेंट्रीला होतो. नागपूरला झाली विदर्भ केसरीला, तिथं मी कॉमेंट्रीला होतो. ती कुस्ती वाशिमला पण झाली. हा, दरेगावला बालाजी चव्हाण त्या कुस्तीला पंच होते, तिथं कॉमेंट्री जवळपास ही 5व्या ते 6व्या वेळेस लागत आहे. चला पैलवान पुढचे लवकर तयारी करून या. सचिन वारा आणि अविनाश हिंगोली तयार राहायचंय. दोन कुस्त्या झाल्या की आपली कुस्ती आहे. चला पंच रेफरी कुस्ती चालवा. पंच पुढचा निर्णय घ्या. चला विजय शिंदे, विजय शिंदे आणि शाहरुख पठाण लगेच कुस्ती आहे. कुस्ती 3 मिनिटांमध्ये जो पहिला गुण घेईल तो विजय होणार आहे. अवघ्या 5 ते 6 कुस्त्या राहिल्या तर इकडं कुस्ती गुणावर आलेली आहे महबूब आणि ओ गल्ला भाऊ वानखेड्याचा हुकमाचा आहे का महबूब फायनल मध्ये प्रवेश आणि विजय शिंदे आलेला आहे वारा. महबूब आणि आशिष हिंगोली अशी कुस्ती होणार आहे.
ही आता जिंकून गेला महबूब. आहे ना फायनल आहे चौथी बाकी हाय टाइम आहे. चला पैलवान, 1 नंबरची कुस्ती चला, सेमी फायनल. विजय शिंदे आणि शाहरुख पठाण ही कुस्ती लावून घ्या. अमोल आणि अर्जुन कुस्ती करा. चारी पैलवान लढायला लागलेले तर विदर्भाचे. विदर्भ केसरी 2024 चा शाहरुख पठाण, तर त्यासोबत महाराष्ट्र चॅम्पियन विजय शिंदे. चला पैलवान, मंगेश पैलवान रिझल्ट काढा येईल. अजून एक कुस्ती करायची आहे. नानाजी बेले सर आणि शिवाजी मस्के सर कुस्ती पुकारला. फार घातकी कुस्ती आहे, फार घातकी कुस्ती. गणेश वस्ताद, कुस्ती फार घातकी आहे. अवघ्या चारच कुस्त्या राहिले आता, 4 ते 5 कुस्ती पुकारून लावा. शिवाजी मस्के सर, विजय शिंदे हात वरती करायचा आहे, महाराष्ट्र चॅम्पियन. तर शाहरुख पठाण विदर्भ केसरी हात वरती करायचा आहे. हीच कुस्ती विदर्भ केसरीला फायनलला आली होती, हीच कुस्ती सिरपूर जैनला फायनलला आली होती, हीच कुस्ती दरेगावला फायनलला आली होती, हीच कुस्ती वाशिमला फायनलला आली होती. आज फुलवाडीला सेमी फायनल आली. 5 कुस्त्यापैकी 4 कुस्त्याला कॉमेंट्रीला मी होतो त्यांच्यासोबत. नागपूरला, सिरपूर जैनला, दरेगावांना आणि आज फुलवाडी मुक्कामी चालू आहे. चलो पैलवान, शाहरुख पठाण हा सिरपूर जैनचा तसर मामू यांचा चिरंजीव, सिरपूर जैनचे उपसरपंच तसर मामू यांचा चिरंजीव. तर विजय शिंदे हा गजानन भाऊ शिंदे यांचा चिरंजीव, उपविदर्भ केसरी शेषराव शिंदेचा पठ्ठा. ओ कुस्ती आत घ्या. शांतता बसा तिकडं, शांतता असू द्या. कुस्तीचा टाइम झालाय. पंच सांगा, निर्णय घ्या. पंच पंच कमिटी. अजून येईल एक कुस्ती करायची. पलीकडच्या कुस्तीचं काय पहा, आत्ताच लागलेली आहे. चला नंबर 3 चे 1 मिनिटाचा टायमिंग या कुस्तीला दिलेला आहे अमोल आणि अर्जुन. 1 मिनिटाचा कमिटीनं आणि पंचानं टायमिंग दिलेला आहे. 1 मिनिट टायमिंग आता लावा. आणि तिकडं विजय शिंदेनं कब्जा घेतलेला आहे. बगलडूप करून कब्जा विजय शिंदेनं आता मजबूत केलेला आहे. खालचा शाहरुख पठाण हा वाशिमचा आहे. हो, कुस्ती अलीकडची गुणावर आहे. खेलो इंडियाचा सुवर्ण पदक विजेता अर्जुन गादेकर, तर त्यासोबत पुसद तालुक्यातील एक लढवय्या पैलवान अमोल मोपचा अशी कुस्ती आहे अलीकडचे. शबाश, एकेरी पट काढलेला आहे अर्जुन. तिकडं विजय आक्रमक झालेला आहे. एक चाक, एक चाक, सिकंदर शेखचा फेवरेट डाव एक चाक. शांतता, शांतता असू द्या. 1 मिनिट झालेला आहे. शांतता असू द्या. तिकडं विजय भात्यातला बाण काढायच्या तयारीत आहे, पण शाहरुख पण घातकी प्लेयर आहे. आता कुस्तीच पहा, कोण बोलणार ते अगोदर सांगा इकडं. कोण जिंकलं? अर्जुन गादेकर जिंकला. एकदा टाळ्या करा मंडळी. गुणावरती आता रवीची आणि अर्जुनची कुस्ती होणार आहे.
2 नंबरला फायनलला रवी आणि अर्जुन. आता सगळे फायनलचे तयार राहा. अमोलचं कौतुक आहे, अमोलनं चांगली कुस्ती केली. कभी खुशी कभी गम, यही तो जिंदगी है. चला पहलवान नंबर 3 सचिन वारा आणि अविनाश हिंगोली. ही कुस्ती झाल्यानंतर कुस्ती होणार आहे. पंच फिरत राहा. ही कुस्ती झाल्यानंतर सचिन, ही कुस्ती झाल्यानंतर नंबर हा, ही कुस्ती मैदान 80 वर्षापासून चालू आहे. 1 रुपयाची कुस्ती 100वर गेली, 100ची कुस्ती 1000वर गेली. आणि येत्या काळात मंडळ म्हणाले की इथं शेवटची कुस्ती 2 पैलवानाची 1 लाखावर बांधणार, 1 लाखावर. एकदा टाळ्या करा मंडळी, मंडळासाठी 1 लाख रुपयाची कुस्ती घेणार. सर फिरत राहा, सर सर फिरत राहा. आता मोठ्या कुस्त्या आहेत, मधात कोणीच येऊ नका. शाबाश, एक चक. ओ विजयनं भात्यातला बाण काढलेला आहे, पण खालचा हम भी कुछ कम नहीं, पंजा लड़ा के देख हमें कितना दम है म्हणणारा. टाळ्या टाळ्या. वाह, कौतुक आहे. आणि तिकडं नामदार आदरणीय इंद्रनील भैया नाईक साहेब सुद्धा कुस्तीमय झाले. गोंदिया जिल्ह्याचे लोकप्रिय पालकमंत्री, ज्यांच्या खांद्यावर फार मोठी जबाबदारी दिलेली आहे महाराष्ट्र राज्य शासनानं, महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री व गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय इंद्रनील भैया नाईक साहेब जिथं जिथं कुस्ती मैदान तिथं तिथं हजर असतात आदरणीय नामदार इंद्रनील भैया नाईक साहेब. चला, कुस्ती अजून एक करायची यायला. आता नंबर 2 चे नंबर 3 चे तयारी करायची, कारण या दोघांपैकी जो पैलवान जिंकल तो अबू चाऊस सोबत फायनलला खेळणार आहे.
खालचा शिरपूर जैनचा शाहरुख पठाण. शिरपूर जैनला मी दोनदा कॉमेंट्रीला गेलो होतो. जहांगीर बाबा देवस्थान शिरपूर जैन, बाळासाहेब देशमुख, अशोकांना देशमुख, भालेराव पैलवान, अनेक जणांनी मला तिथं बोलवलं होतं. कुस्ती करायची, पंच रेफरी फिरत राहायचंय. उरसाच्या कुस्त्याला तसर मामू पैलवांना सुद्धा देखील मला तिथं निमंत्रण दिलं होतं. कुस्ती करायची पैलवान शाहरुख पठाण, विजय शिंदे. अवघ्या चारच कुस्त्या, तिसऱ्या नंबरचं, दुसऱ्या नंबरचं आणि पहिल्या नंबरचं फायनल. कुस्ती दोन्ही पैलवांना केली तर होईल, दोघांना पण. एकानं अटॅक करायचा, एकानं डिफेन्स करायचा, कुस्ती होणार नाही. स्पर्धेतील कुस्ती 6 मिनिटाची असते. ओ शाबास, टाळी टाळी टाळी. शाहरुख पठाण म्हणतात त्याला. आता कुस्तीचा रिझल्ट लावा. बेले वसतात, बेले वसतात. हा, शांतता असू द्या. विजयच्या कुस्त्या महाराष्ट्रभर आहेत. परवाच्या दिवशी त्याची कुस्ती सोलापूरला आहे, उद्या अहमद अहिल्यानगरला आहे. ज्यानं 92 किलोच्या गटामध्ये 92 किलो वजन गटात सुवर्ण ब्रॉन्झ पदकाचा मानकरी आहे लक्ष्मण पैलवान. आपली काय समस्या आहे ते सांगा. चला पैलवान, कुस्ती करा. कुस्ती गुणावर.
चला, देवीदास बोके माजी सरपंच जामनाईक यांचे चिरंजीव विठ्ठल बोके पैलवान तिथं पंचाच्या भूमिकेमध्ये. मंगेश करण पैलवान जो पहिला गुण घेईल तो विजय. एकच पंच थांबा, बाकी फिरत राहा. फक्त युट्यूबच्या समोर येऊ देऊ नका. फार मोठी कुस्ती आहे. विजयनं 2 वर्षापूर्वी डबल विदर्भ केसरी ज्ञानेश्वर गाधे पैलवान सोबत इथं कुस्ती केली. गतवर्षी राजू सोबत कुस्ती केली, राजू कदम निळा. फिरत राहा. चला, चौथ्या नंबरचं फायनल पैलवान. चला, महबूब वासिम आणि आशिष हिंगोली. महबूब वासिम आणि आशिष हिंगोली, चला लवकर.
हॅलो, नंबर तिसरा 9001 रुपये कैलासवासी भागोजी उर्फ रावजी फुके यांचे स्मृतिप्रित्यर्थ श्री वैभव भाऊ फुके, अध्यक्ष रावजी फिटनेस क्लब, श्री अमोल भाऊ फुके, माजी सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती पुसद, श्री पिंटू भाऊ फुके, आडते व्यापारी पुसद यांच्यातर्फे ही कुस्ती आहे.
नंबर तिसरा. चला पंच फिरत राहा. तिसऱ्या नंबरला 9000 रुपये बक्षीस आहे. कैलासवासी भागोजी उर्फ रावजी फुके यांच्या स्मरणीप्रित्यात. इथं युट्यूबच्या समोर कोणी येऊ नका, विनंती आहे. माननीय श्री वैभवभाऊ फुके, अध्यक्ष रावजी फिटनेस क्लबचे मालक, माननीय श्री अमोल भैया फुके, सभापती कृषी उत्पादन बाजार समिती पुसद. हा यायलेत ना पाहुणे फुके साहेब, चला आपल्या हस्ते तिसऱ्या नंबरची कुस्ती लागत आहे. वैभव भाऊ फुके, अमोल भाऊ फुके यांच्या हस्ते तिसऱ्या नंबरची 9000 रुपये. शबास, तिकडे विजय आक्रमक झालेला आहे. शाहरुख आणि विजय, ओ ब ब ब ब ब ब ब काहीतरी घडणार आहे. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये विजय शिंदे फायनल मध्ये प्रवेश. टाळ्या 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 टाळ्या. शाहरुख पठाण आणि विजय ही कुस्ती फार.